Dada Kondke ह्या नावाने मराठी चित्रपटसृष्टीवर खरोखरच दादागिरी करत दिलखुलासपणे विनोदी शैलीत महाराष्ट्रातील खेड्यापाड्यातील कष्टकरी शेतकरी व शहरातील कामगार वर्गाच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन अगदी साध्यासोप्या पद्धतीने मनोरंजन करून आपले अधिराज्य गाजवले. दादा म्हणजे केवळ विनोदी अभिनेता नव्हे तर हास्यलेखक, गीतकार, संवादकार, दिग्दर्शक, निर्माता आणि बरंच काही. एकच व्यक्ती, परंतु इतके सारे गुण. त्यांच्या वेशभूषेवरून ते लोकांच्या लक्षात राहत असले तरी वेश असावा बावळापरी, अंगी असाव्या नाना कळा या संत वचनानुसार त्यांच्या अंगी जणू काही अनेक कलागुणांचा संगमच ठासून भरलेला होता. Dada Kondke यांच्या चित्रपटांची इतकी प्रचंड क्रेझ होती की दादांचे ओळीने सलग 9 चित्रपटांची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली होती. त्यांचा एकटा जीव सदाशिव चित्रपट त्यापैकीच एक होता. ह्या चित्रपटाला प्रेक्षकांनी दिलेला प्रतिसाद पाहून राज कपूरसारख्या हिंदी चित्रपटसृष्टीतील नावाजलेल्या दिग्दर्शक, निर्मात्यालासुद्धा घाम फुटला होता. राज कपूरला आपल्या मुलाचा लॉन्चिंग चित्रपट बॉबी प्रदर्शित करण्यासाठी जवळजवळ 5-6 महिने थांबावे लागले होते. यावरून Dada Kondke यांची लोकप्रियतेची कल्पना येतेच. अशा लोकप्रियतेच्या शिखरावर विराजमान असणारे दादा प्रत्यक्षात मात्र खूप डाऊन टू अर्थ व्यक्तिमत्व होते. त्यांच्या जीवनावर एकटा जीव हे आत्मचरित्र प्रकाशित झाले आहे. Dada Kondke यांनी खाल्लेल्या नाना खस्ता आणि त्यावर त्यांनी केलेले योग्य आणि बेधडक निर्णय खूप काही शिकवून जातात. अर्थातच त्यांनी त्यांच्या चुकाही येथे प्रामाणिकपणे कबूल केल्या आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या असलेल्या प्रेमसंबंधाची त्यांनी प्रांजळपणे कबुली दिली आहे. त्यात त्यांच्या आयुष्यातील अनेक घडामोडी पाहायला मिळतात. या आत्मचरित्राच्या शेवटच्या पानावरील दादांचे शब्द प्रत्येक कलाकार आणि जिवंत व्यक्तीने वाचावे असे आहे. आज एवढा पैसा, प्रॉपर्टी मिळून काय उपयोग आहे? कुणासाठी मी हे सर्व कमावलं आहे? माझं दुःख, एकटेपण मी सहसा कुणाला जाणवू देत नाही. त्यामुळे मी एकटा मजेत जगतो अशी बऱ्याच जणांची समजूत आहे. एकटेपणाच्या बदल्यात देवाने मला पैसा, प्रसिद्धी, यश भरपूर दिलं. सर्वांनाच आयुष्यात मनासारख्या गोष्टी मिळत नाही अशी मी स्वतःची समजूत घालत होतो. पुढच्या जन्मी देवाने मला पैसा, यश, प्रसिद्धी काहीही दिलं नाही तरी चालेल, पण एकटेपण देऊ नये. माझी म्हणता येईल अशी माणसं द्यावीत हीच माझी इच्छा आहे. लोक देवाकडे पैसा, आयुष्य मागतात, पण दादासारखा अवलिया माणूसच माझी म्हणता येईल अशी माणसं मागू शकतो.